कवितेचं नाव आहे बाभीमा. तर कवितेला सुरुवात करूया. जातीपातीचं राजकारण किती सोसला अपमान, जातीपातीचं राजकारण किती सोसला अपमान, तुम्ही ज्ञानाच्या जोरावर जगी मिळवला सन्मान. जन्मभर झिजवून काया गाळला कष्टाचा घाम, जन्मभर झिजवून काया गाळला कष्टाचा घाम, तुमच्या समाजकार्याला करते मानाचा सलाम, करते मानाचा सलाम. ग्रंथ पुस्तकाशी मैत्री, ग्रंथ पुस्तकाशी मैत्री, मारली ज्ञानाची भरारी, दिनदलित अबलांचे तुम्ही बनलात कैवारी. दूर करण्या तो अन्याय, दूर करण्या तो अन्याय, तूच आलास आमच्यासाठी भिवा. ज्यांच्या अथक कष्टांनी मिळाला संविधानरूपी ठेवा, ज्यांच्या अथक कष्टांनी मिळाला संविधानरूपी ठेवा. एकजूट आणि संघर्ष सोबत शिक्षणाचा मंत्र, एकजूट आणि संघर्ष सोबत शिक्षणाचा मंत्र, साऱ्या जगाला शिकवले तूच सक्षमतेचं भीमातंत्र. धन्य आई बाप निकुळ, धन्य आई बाप निकुळ, धन्य आम्ही तुझी जनता, तूच आमचा खरा भिवा, तूच भाग्याचा विधाता. तुझी लेकर आम्ही सारी, तुझी लेकर आम्ही सारी, देतो तुला आज अभिवचन, जगी चालवू तुझाच वारसा, माणुसकीचं करुण जतन, माणुसकीचं करुण जतन. दिनदुबळ्या जनतेसाठी करू आजन्म आम्ही कार्य, दिनदुबळ्या जनतेसाठी करू आजन्म आम्ही कार्य, तुझे विचार सदा सोबती देतील लढण्याला रे धैर्य, देतील लढण्याला रे धैर्य. आमच्या समाजकार्यातून, आमच्या समाजकार्यातून तुझ्या विचारांना आम्ही रुजवू, ज्ञान मिळवून अफाट जगी मानाचं राज्य गाजवू, जगी मानाचं राज्य गाजवू. जय भीम, जय संविधान.